राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज 19 मे वार रविवार. आजच्या महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी देखील बातमी आलेली आहे, ती पाहण्यासाठी या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. शेतकऱ्यांसाठी पहिलीच महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांसाठी खुशखबर, 96,000 बळीराजाला मिळणार 120 कोटी. खरीप आणि रब्बी हंगामामध्ये पिकांच्या नुकसानीच्या तक्रारी विमा कंपनीकडे आलेल्या होत्या, मात्र त्या फेटाळण्यात आल्याने शेतकरी आर्थिक कोंडीत सापडलेला होता. पण लोकमतने याबाबत वृत्तमालिका प्रकाशित करताच 96,000 शेतकऱ्यांना 120 कोटी रुपये मंजूर करून लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. सेंद्रिय खताचे दर गगनाला, शेतकऱ्यांना पेच पडला. कृषी विभागाकडून सेंद्रिय शेती करण्याचे आवाहन. सेंद्रिय शेती करण्याचा आग्रह कृषी विभागाकडून धरण्यात येतो. शेतकरीही सेंद्रिय शेती करण्यासाठी अनुकूल आहेत, मात्र सेंद्रिय खताचे दरही गगनाला भिडलेले आहेत. तसेच सेंद्रिय शेती केल्यानंतर उत्पादनामध्ये घट येते, त्यामुळे शेतकऱ्यांपुढे सेंद्रिय शेती करावी की रासायनिक असा पेच निर्माण झालेला आहे. मृगाचा कोल्हा अन चित्राची म्हैस यंदा तरी शेतकऱ्यांना तारणार का? पूर्वतयारी सुरू. खरीप हंगाम सुरू होण्यास काही दिवसांचा अवधी. खरीप हंगाम सुरू होण्यासाठी अवघ्या काही दिवसांचा कालावधी शिल्लक आहे. हवामानाचा अचूक अंदाज कळावा यासाठी विविध प्रयोग केले जातात. आता तर मोबाईल ॲपपर्यंत प्रगती झालेली असली तरी मृगाचा अंदाज काढण्यासाठी बहुतेक शेतकरी पंचांगच काढतात. याच विश्वासावर शेतकरी वर्ग विश्वास ठेवून आपल्या शेतीची पेरणी करतो. खरीप हंगामात त्या त्या नक्षत्रानुसार शेतकरी शेतातील कामाचे नियोजन करीत असतो. शेतकऱ्यांचे पारंपरिक अंदाज आजही ठरतात आश्वासक. निसर्गाच्या आचरणातून बांधला जातो वार्षिक पावसाचा अंदाज. विज्ञानाच्या युगातही शेतकऱ्यांचा यावर बसतो विश्वास. भारताची अर्थव्यवस्था ही शेतीवर अवलंबून आहे. पेरणीपूर्व नियोजन करून शेतकरी चातकाप्रमाणे पावसाची वाट पाहत असतात. यंदा पाऊस कसा होईल, किती होईल याची आराखडे तयार करतात, परंतु आजही शेतकऱ्यांनी बांधलेले पारंपरिक अंदाज आश्वासक ठरत आहे. निवडणूक गाजवलेल्या सोयाबीनवरच शेतकरी यंदाही टाकणार पुन्हा भरोसा. खते बियाणांचे नियोजन. खरीप पिकांच्या तुलनेत 70% क्षेत्रावर पेऱ्याचा अंदाज. लोकसभा निवडणुकीच्या काळात प्रचारात ऐरणीवर राहिलेल्या सोयाबीनवरचा विश्वास दर पडले असले तरी कमी होताना दिसत नाही. येत्या खरीप हंगामातही पुन्हा शिवारावर सोयाबीनचाच दरारा चालणार असून जवळपास 70% क्षेत्रावर एकट्या सोयाबीनचा पेरा होईल असा कृषी विभागाचा अंदाज आहे. या अनुषंगाने खते बियाणे उपलब्ध करून घेण्यासाठी नियोजन केले जात आहे.
बळीराजाचे 26 कोटी 50 लाख आचारसंहितेच्या कचाट्यात, निवडणुकीच्या काळातही अवकाळीचा फटका. अवकाळी पाऊस गारपिटीचे सत्र सुरूच असून लोकसभा निवडणूक काळातही शेतकऱ्याला या संकटाचा सामना करावा लागत आहे. निसर्गाच्या या फटक्याने 26.5 कोटी रुपयांचे नुकसान झालेले असून ही मदत आचारसंहितेच्या कचाट्यात अडकलेली आहे. घामाचे दाम झाले लाखावर, तरीही सालगडी काही मिळेना. ग्रामीण भागात पाडवा व अक्षय तृतीयेला शेतकरी आपली शेती करण्यासाठी सालगडी ठरवत असतात. आज घडीला सालगड्याला त्याचे घामाचे दाम लाखाच्या वर देऊनही सालगडी म्हणून राहण्यास कुणी तयार होईना. शेतकऱ्यांनी घरचेच बियाणे वापरण्यावर द्यावा भर, जिल्हास्तरीय खरीप हंगामापूर्व आढावा बैठकीत सहसंचालकांचे आवाहन. आगामी हंगामामध्ये शेतकऱ्यांनी घरचेच बियाणे वापरण्यावर भर द्यावा. त्या अनुषंगाने कार्यक्षेत्रातील प्रत्येक गावामध्ये कृषी सहाय्यकांनी याबाबत जनजागृती करणे अपेक्षित आहे. यासह घरचेच सोयाबीन बियाणे वापरावे असे सांगताना त्याची उगवण क्षमता प्रात्यक्षिकासह करून दाखवण्याचे निर्देश लातूरचे कृषी संचालक साहेबराव दिवेकर यांनी दिलेले आहे. अवकाळीचा परिणाम, मिरचीचे दर आटोक्यात, बेगडी मिरची 600 रुपयांवरून यावर्षी 300 रुपयांवर. उन्हाळ्याचे दिवस असल्याने गृहिणींची मिरची मसाला, वाळवण पदार्थ तयार करून ठेवण्याची लगबग सुरू आहे. यावर्षी एप्रिल व मे मध्ये देशातील विविध भागांमध्ये अवकाळी पाऊस पडलेला आहे. याचा परिणाम शेतीमालावर देखील होत आहे. गरम वातावरण व अवकाळीच्या पावसामुळे यावर्षी सर्वच प्रकारच्या मिरचीचे दर आटोक्यात आले असल्याने गृहिणीतून समाधान व्यक्त होत आहे. बेगडी मिरची गेल्या वर्षी 670 रुपये क्विंटल होती, यंदा ती 400 वर पोहोचलेली आहे. अवकाळी पावसामुळे 25 लाखांचा फटका, कांदा भाजीपाला खराब, घरांचे पत्रे उडाल्याने नुकसान, पंचनामे करण्याचे अप्पर तहसीलदारांचे आदेश. वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने पिंपळनेर परिसराला गुरुवारी सायंकाळी चांगलेच झोडपून काढले. 14 ते 15 घरांचे पत्रे उडाले, तर काहींचे कांदा चाळीतील कांदा ओला झाला. शेतातील भाजीपाला खराब देखील झालेला आहे. अवकाळी वादळी पावसामुळे 25 लाख रुपयांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. जिल्ह्यात 2410 कोटींच्या पीक कर्ज वाटपाचे नियोजन, डीसीसी राष्ट्रीयीकृत बँकांना देणार उद्दिष्ट. कृषी विभागाच्या वतीने खरीप हंगामासाठीची जोरदार तयारी करण्यात येत आहे. शेतकऱ्यांना पेरणीसाठी आर्थिक अडचण निर्माण होऊ नये यासाठी सर्व बँकांद्वारे पीक कर्ज वाटपाचे नियोजन करण्यात येत आहे. जिल्ह्यात खरीप व रब्बी हंगामासाठी 2410 कोटी रुपयांचे पीक कर्ज वाटप केले जाण्याचे नियोजन असून राष्ट्रीयीकृत बँकासह बीड जिल्हा मध्यवर्ती बँकेला उद्दिष्ट दिले जाणार आहे.
शेतकऱ्यांनो, STBT कापूस बियाणांची लागवड टाळा, कृषी विभागाकडून कापूस उत्पादक शेतकऱ्यांना आवाहन. मध्य प्रदेश, गुजरात सीमेकडून अनधिकृतरित्या छुपी विक्री. खरीप हंगामासाठी आता शेतकऱ्यांकडून शेती मशागतीचे कामे केले जात असून लवकरच कापूस लागवडीला सुरुवात होणार आहे. खरीप हंगामाच्या तोंडावर बंदी असलेल्या बियाणांची अनधिकृत विक्री मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते. त्यामुळे जिल्ह्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी बंदी असलेल्या SDBT बियाणांची खरेदी व लागवड करू नये, असे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आलेले आहे. लिंबांच्या बागा झाल्या शेतकऱ्यांचे ATM. Ashti तालुक्यात 800 हेक्टर क्षेत्रावर बाग. उन्हाळ्याच्या दिवसात किलोला ₹100 भाव. रोज 15 टन लिंबू परदेशासह इतर राज्यात. पूर्वी हंगामी पिके घेऊन शेतकरी शेतीला प्राधान्य देत असत. शेतीविषयक हवे तेवढे ज्ञान अवगत नसल्याने ज्वारी, बाजरी, गहू व इतर कडधान्ये शेतकरी घ्यायचे. कालांतराने तंत्रज्ञान अवगत झाले. कमी खर्चात व कमी पाण्यावर येणाऱ्या लिंबाच्या फळबागाकडे शेतकरी वळलेला आहे. उन्हाळ्याच्या दिवसात लिंबाला ₹100 किलो दर मिळत असल्यामुळे लिंबांच्या बागा शेतकऱ्यांसाठी ATM झालेले आहेत. आष्टी तालुक्यामध्ये 800 हेक्टरवर लिंबांच्या बागा आहेत. 1500 खांब आणि 20 किलोमीटरच्या तारा तुटल्या. महावितरणाला 60 लाखाला दणका. वादळ वारे अन अवकाळीचा फटका. जिल्ह्यामधील 90% काम आणले पूर्वपदावर. वादळ वारा आणि अवकाळीचा फटका ग्रामीण भागातील नागरिक, शेतकऱ्यांसह महावितरणाला देखील बसलेला आहे. एप्रिल व मे महिन्याच्या कालावधीमध्ये महावितरणाची 99 उपकेंद्राअंतर्गत विविध ठिकाणी नुकसान झालेले आहे. यामध्ये जिल्हाभरात महावितरणाला 60 लाख रुपयांचा दणका बसलेला आहे. आतापर्यंत नुकसानीचे 90% काम झालेले असून उर्वरित यंत्रणा पूर्वपदावर येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या रोजची रोज जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.